आत ये ना.
हं.
बेडरूममध्ये जायचं का?
आपण आत्ताच आलोय ना? थोडा वेळ आराम करू तर बरं राहील आहे. आणि मी खूप दुरून येतेय ना, म्हणूनच खूप थकल्यासारखं वाटतंय मला.
असं असेल तर इथेच आरामात बस.
हं.
ठीक आहे, तू इथेच बस, मी प्यायला काहीतरी आणतो.
हं, ठीक आहे.
हं. हे घे. एकदम थंड आहे. याला पिशील तर तुझ्यात एकदम एनर्जी येईल. पी ना.
हं.
अच्छा, आता बेडरूममध्ये जायचं का?
इतक्या लवकर कशाला? मला खूप भूक लागली आहे. जर काही खायला असेल तर घेऊन याल माझ्यासाठी?
अच्छा, असं आहे का? एक मिनिट थांब, मी घेऊन येतो.
हं. हं.
हं. हं. हं. किचनमध्ये खायला काहीच नाही आहे.
हं.
तू म्हणत असशील तर हॉटेलमधून ऑर्डर करतो मी.
हं.
मी ऑर्डर प्लेस केली आहे. लवकरच घरी येईल.
बरं ठीक आहे.
ऐक, जेवल्यानंतर आपण सुरू करायचं का? की अजून वाट पाहावी लागेल?
रागावू नको. थोडी भूक लागली होती मला, म्हणून तुम्हाला नाही म्हटलं मी. जेवल्यानंतर आपण दोघं सुरू करू.
ओके.
हं, फक्त तुम्हीच राहाल ना?
हो, फक्त मीच तर आहे. तू मला असं का विचारतेस?
कारण काही ठिकाणी आम्ही याच विश्वासावर असतो. पण जेव्हा आम्ही प्रत्यक्ष भेटतो तेव्हा त्यांच्याबरोबर दोघं तिघं असतात. ॲडजस्ट करावं लागतं. वाईट याचंच वाटतं की तेवढ्या पेमेंटमध्ये आम्हाला सगळ्यांना खुश करावं लागतं. असं काही झालं तर मला सहन नाही होणार.
असं काहीच नाहीये. फक्त मीच राहीन तुझ्यासोबत. तुला काहीच त्रास होणार नाही. ठीक आहे?
ठीक आहे ना.
मला हे सांग, एक माणूस आहे सांगून 3-4 माणसांना खुश करावं लागतं. लोक असंही करतात का?
खरं सांगते, मागच्या महिन्यातही माझ्याबरोबर असंच झालं. एका माणसाने बोलवलं आणि त्याच्याबरोबर 4 लोकं अजून होते. पण मी त्यांना नाही म्हटलं आणि म्हटलं की मी त्यांना सहन नाही करू शकणार आणि रागात त्यांनी मला पैसे पण नाही दिले.
इतके हरामखोर असतात? चल ठीक आहे, सगळेच लोक काही सारखे नसतात.
हं?
मला वाटतं जेवण आलंय, मी आत्ताच घेऊन येतो.
ठीक आहे ना.
सर जेवण.
Thank you dear.
Okay sir.
<chuckles> ये ना, तुझं जेवण आलंय. तुला जोरात भूक लागली आहे ना? चल ये.
हो, येते मी. हे तुमचं घर आहे?
हो, अगदी माझंच घर आहे. तुला माहिती आहे, कालच आई बाबा फॉरेनला निघून गेलेत आणि आता 2-3 महिन्यानंतरच ते परत येतील. तोवर मला एकटंच इथे राहावं लागेल. तुला घाबरायची गरज नाहीये. तुला इथे काहीच प्रॉब्लेम होणार नाही. अच्छा, हे बघ, तू आरामात जेव.
हं.
हां.
ठीक आहे ना. ऐका, उशीर झालाय, सुरू करायचं?
अरे रे, तू आताच तर जेवलीस ना? आधी आपण दोघं बेडरूममध्ये जाऊन काही वेळ प्रेमाच्या गोष्टी करू आणि नंतर सुरू करू. काय म्हणतेस?
ठीक आहे ना.
तर मग चल ना. हं. अगं आत ये ना.
हो.
हे बघ, तू पोटभर जेवली आहेस ना?
हो, मी खाल्लं ना.
मला वाटतं सकाळपासून तू नाश्ताही केला नसशीलच.
बरोबर बोलले तुम्ही. सकाळी तयार होऊन घाईत आली मी इथे. तुम्ही जी वेळ सांगितली त्याच वेळेत आली मी इथे. म्हणूनच मी नाश्ताही नाही केला.
मला हे सांग, तुला या धंद्यात चांगला पैसा वगैरे मिळतो ना?
चांगले पैसे नाही म्हणणार मी. जे पैसे मिळतात आहे त्याच्यात आयुष्य घालवतेय मी.
अरे अच्छा, असं आहे का? अच्छा, आपल्या परिवाराबद्दल काही सांग ना.
माझ्या कुटुंबाबद्दल काय सांगू मी? कारण माझ्या कुटुंबाबद्दल माहिती करून तुम्हाला काय फायदा होणार आहे?
तू बरोबर बोलतेस. तुला सांगायचं नसेल तर सांगू नको मला.
असं काही नाही आहे. तुमच्यासारख्या श्रीमंत मुलांची बराबरी आमच्यासारख्या गरीब मुली कशा करणार? माझा नवरा नालायक माणूस आहे. काही काम न करता नुसता पीत राहतो. रोज खूप पिऊन माझ्याशी भांडतच राहतो तो. 2 वर्षाचं एक लहान बाळही आहे. त्याला वाढवायला मी हे सगळं करते आहे.
सॉरी डिअर, माझ्या बोलण्याने तुझं मन जर दुखावलं असेल तर मला खरंच माफ कर तू. आता आपण दोघं सुरू करायचं का?
हो, सुरू करू. मी तयार आहे.
समीरा, समीरा, लवकर उठ आणि रेडी हो, जायचं पण आहे. समीरा, समीरा, काय झालं? इतका आवाज दिल्यावरही उठतच नाही. समीरा, अगं उठ ना. समीरा, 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 ओ गॉड, अरे इथं मेली. अगं उठ ना, तुला काय झालंय? काही वेळासाठी आनंदी होण्यासाठी मी तुला इथे आणलं आणि तू मला हे देतेस. अरे देवा, मी आता काय करू? ओ गॉड, मला काहीच कळत नाही, मी काय करू? याचा पत्ता कोणाला लागला तर मीच फसीन. अरे देवा, ओ गॉड. समीरा, समीरा उठ ना, समीरा उठ ना ग. अरे काहीच बोलत नाहीये. जर मला कळलं असतं आज हे सगळं होणार आहे तर तुला इथे आणलंच नसतं. अरे देवा, माझं आयुष्य संपलं. आजीवन आता मी जेलमध्ये जाणार.
काय करू मला काहीच कळत नाहीये. ठीक आहे. हॅलो,
हां बोल रवी.
कुठे आहेस यार?
मी बाहेर आहे रे, काय झालं?
यार एक काम कर, तू पटकन माझ्या घरी येऊन पोच यार.
नाही रे, इकडे काही काम आहे मला, ते सोडून नाही येऊ शकत.
यार एक महत्वाचं काम आहे, लवकर ये ना यार.
नाही रे, सांगितलं ना तुला, मला खूप काम आहे. काय झालं नक्की सांगतं? इथलं काम झालं की नक्की येईल तिकडे.
यार मी एका मुलीला आपल्या घरी बोलावलं होतं.
हां, काय बोललास तू? तू मुलीला घरी बोलवलंस? ही गोष्ट तू आधी का नाही सांगितली रे? जर आधी सांगितलं असतं तर मी पण आलो असतो ना. सांगायला उशीर का केला रे? बरं झालं ते विसर, मी तुझ्याकडे 10 मिनिटात नाही 5च मिनिटात येतो बघ.
ठीक आहे ठीक आहे, जरा लवकर ये यार.
ठीक आहे यार, आताच येतो.
अरे ये ना, आत ये.
अरे काय रे, मुलीला घेऊन आलायस? कुठे आहे ती मुलगी? अरे सांग ना, कुठे गेली ती मुलगी?
अरे थांब यार, सांगतो ना सगळं तुला.
अरे ती दिसायला कशी दिसते रे, जरा सांग ना मला. अरे नक्की ती आहे कुठे सांग ना. टेन्शन नको देऊ यार.
अरे चल माझ्यासोबत दाखवतो तुला.
ओ सुपर, लवकर लवकर दाखव. ह
घे स्वतःच बघ.
ह अ अरे ही तर संगमरवराची मूर्ती आहे रे, खूपच सुंदर आहे रे. अरे बाप रे, काय कोवळी कळी आहे रे. या स्वर्गातल्या अप्सरेला कुठून पकडून आणलंस रे तू? काय रे, तू रसग्रहण केलंस की काय? अह, हे हिचा सौंदर्याचा आनंद मला पण द्यायला सांग ना रे. ए, तूच हिला घेऊन आला ना, तूच सांग ना यार. हिची सुंदरता पाहून माझं मन विचलित झालं. ए, हे फूल असं शांत काय रे? स्वप्नात हरवलीये का? मी हात लावून पाहू का? ऐका ना, अहो ऐका ना, ऐका ना, जरा डोळे तर उघडा. अहो हां, हे काय रे, बराच आवाज दिल्यानंतर उठत नाही ही मुलगी. हिला नक्की काय झालं?
यार ही मेली आहे.
हां हां, ही मेली आहे का?
हो.
हां,
वॉशरूम मधून फ्रेश होऊन हिला उठवायचा प्रयत्न केला मी, पण तरी उठत नाही आहे ही.
हां, अरे बाप रे. अरे बाबा, तू मला असा घाबरवतो काय रे? हे तू मला आधीच का नाही सांगितलं रे?
तू तुला रागात येऊन मारलं तर नाही ना?
अरे तू हे काय बोलतो यार, मी असं काहीच केलं नाही आहे यार. इथे काय चाललंय मला काहीच कळत नाही आहे यार.
हां?
मी काहीच नाही केलं.
हां?
अरे ही स्वतःच मेली इथे.
हं.
शपथ मी हिला नाही मारलाय.
हं.
वॉशरूममधून बाहेर येऊन पाहतो तर ही मेलेली होती इथे. आणि कशी मेली मला काहीच माहीत नाही आहे यार. माझ्यावर विश्वास ठेव यार.
ओफो! आता आपण काय करायचं रे?
हेच तर मला काही कळत नाहीये यार. जीव असा घाबरल्यासारखा होतोय. काही ना काही आयडिया दे ना यार, प्लीज यार.
हं. हे बघ रे, आता मी यात काय करू? तू जेव्हा या मुलीला घेऊन आला तेव्हा मला विचारून आणलं होतं का? हां? आणि आता माझ्यासमोर हात जोडतोयस? अडचणीत असतो तेव्हाच माझी आठवण येते तुला.
यार माझ्यावर खूप मोठं संकट येणार आहे. काही कर पण माझी मदत कर यार. मला कळतच नाही आहे की या बॉडीचं काय करावं यार. काही ना काही आयडिया लढवून मला या संकटातून बाहेर काढ यार.
हय. पोलिसांना सांगण्यातच तुझं भलं आहे. जे काही झालं ते खरं खरं त्यांना सांगून दे.
तू असं का बोलतोयस यार? जर पोलिसात कंप्लेंट टाकली तर ते मलाच पकडतील ना यार.
हं.
हिचा खून मीच केला असं म्हणून ते मलाच आत टाकतील. मी निर्दोष आहे हे कसं सिद्ध करू सांग ना. मला हेच कळत नाही की ही इथे अशी कशी मेली यार.
मग तू काय करणार आहेस रे?
कसंही करून आपल्याला या बॉडीला इथून बाहेर काढावं लागेल यार. जर असंच घेऊन गेलो तर संकटात नक्की पडू आपण. यासाठीच आपण या बॉडीचे तुकडे तुकडे करून कुठल्या तरी छोट्याशा पिशवीत टाकून घेऊन जाऊ आता.
हां? याच्यापेक्षा चांगली आयडिया तुझ्या डोक्यात नाहीये? ही तर बिचारी तुझ्या भरोशावर इकडे आली होती आणि हिचा मृत्यू कसा झाला हेही माहिती नाही तुला. तुझ्या म्हणण्यानुसार हिच्या तुकडे तुकडे करून कुठे टाकले तरी ना, पोलिसांपासून वाचू शकशील का? आजकाल शहराच्या कानाकोपऱ्यात CCTV कॅमेरे लावलेले आहेत. पोलीस तुला सहज पकडतील आणि तू या प्रॉब्लेममधून कधी बाहेर सुद्धा येणार नाहीस. सॉरी यार, मला माफ कर. हां, तू मला फोन करून इकडे बोलवलं नाही आणि मी तुला भेटलो सुद्धा नाही. तू कोण आहे मला माहिती नाही, कळलं का? इथे मी तुला भेटायला आलो याला स्वप्न समजून विसरून जा. चुकून तुला पोलिसांनी पकडलं जरी तर तुझ्याशी माझा काही संबंध नाही हे बोलून दे तू. तू मला ओळखत नाही आणि मी तुला, कळलं ना?
यार माझं म्हणणं तर ऐक प्लीज.
हे हात काढ, उगाच मला याच्यात फसवू नको.
अरे तुलाच माझी मदत करावी लागेल प्लीज यार.
अरे चल रे, मला जाऊ दे, चल हात काढ.
यार मला असं एकटं नको सोडू यार, मी संकटात आहे यार. तू तू ऐकून तर घे यार प्लीज.
अरे हात सोड, हात सोड यार, अरे सोड, अरे सोड, मला नाही अटकायचं याच्यात.
तुलाच माझी मदत करावी लागेल. अरे तू जाऊ नको यार प्लीज यार, मी इथे एकटा पडेल.
अरे जाऊ दे रे.
अरे काय करू जरा विचार तर कर यार.
ए तुला सांगितलं ना, ए तुला कळत नाही का मी बोललो ना तुला, मला ह्याच्यात अडकवू नको म्हणून, मला जाऊ दे.
अरे ए, ऐक ना. अरे प्लीज यार माझी मदत कर ना यार.
ए चल जाऊ दे.
अरे ऐक. अरे देवा, काय करू मी? काहीच उपाय दिसत नाही. मलाच काहीतरी करावं लागेल आता.
अहा, अ, अ. अरे हे काय? हातात सुरी घेऊन उभे आहात? आ, आ, अ. हे काय झालं तुम्हाला? मला मारायसाठी तुम्ही इथे आणलंय? अ, अ,
अरे देवा!
अ, अ. अरे तुम्ही रडताय कशाला? अरे काही बोला ना. अरे काय झालं तुम्हाला? नीट स्पष्ट सांगा ना.
तू माझा जीव वाचवलास का आता. तुझे उपकार मी नाही विसरणार.
हां, हां. हं, हं, हं.
हे घ्या.
हं. धन्यवाद. तुम्ही तर खुश आहात ना? तुम्हाला बरं वाटलं ना?
हो, झालो मी खुश.
अच्छा, आता मी निघते. परत तुम्हाला माझी गरज पडली तर माझा नंबर आहे ना तुमच्याकडे? मला कॉल करा, मी येऊन जाईल. ठीक आहे?
ठीक आहे.
बघा, मला एक शंका आहे.
हां, बोला ना.
हे आहे की तुम्ही माझ्यासमोर सुरी घेऊन उभे होते ना? हे का?
ते काही नाही, ते असंच.
ओके. अच्छा, आता मी जाते, उशीर होतोय.
ऐक, मलाही एक डाऊट आहे.
आ? स्पष्ट बोला ना तुम्ही.
हेच की तू खूप वेळापर्यंत न हलता झोपली होतीस. तुझं बरं वाईट झालं समजून मी खूप घाबरलो होतो.
असं आहे का? झोपली होती हे तुमच्यामुळे कळतंय मला. खूप थकली होती म्हणून झोप लागली असेल. ठीक आहे, आता मी जाते.
हं. तिथे चौकातच एक ऑटो स्टँड आहे, तिकडूनच ऑटो घेशील तू. ठीक आहे?
ठीक आहे ना. अच्छा, बाय.
हां, बाय. अरे बाप रे! वाचलो.